पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी BRICS समूहाच्या वार्षिक शिखर परिषदेत सदस्य राष्ट्रांना महत्त्वपूर्ण खनिज आणि तंत्रज्ञानाची पुरवठा साखळी सुरक्षित करण्यासाठी एकत्र काम करण्याचे आवाहन केले. या संसाधनांचा वापर कोणत्याही देशाने स्वार्थी हेतूसाठी किंवा इतरांविरुद्ध शस्त्र म्हणून करू नये, असंही मोदींनी सांगितलं. बहुपक्षीयता, वित्तीय व्यवहार आणि कृत्रिम बुद्धिमत्ता या मुद्द्यांवर आयोजित सत्रामध्ये बोलताना मोदी यांनी ए आयच्या वापरासाठी जागतिक स्तरावर नियम बनवण्याची गरज अधोरेखित केली, जेणेकरून गैरवापर रोख लावता येईल. महत्त्वपूर्ण खनिजांवर चीनने लादलेल्या निर्बंधाच्या पार्श्वभूमीवर मोदींची ही टिप्पणी महत्त्वाची मानली जाते. चीनच्या धोरणाबद्दल जागतिक स्तरावर चिंता व्यक्त होते. पंतप्रधान मोदींनी BRICS राष्ट्रांना सहकार्याचे आवाहन केले आहे, जे चीनसाठी एक अप्रत्यक्ष इशारा मानला जातो. चीनच्या वाणिज्य मंत्रालयाने एप्रिल महिन्यात निर्यात नियंत्रण आदेश जारी केला होता. परिणामी दुर्मिळ पृथ्वी धातू आणि संबंधित उत्पादनांच्या जागतिक पुरवठ्यात कमतरता निर्माण झाली असताना पंतप्रधान मोदींचे हे विधान समोर आले. जगातील जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के दुर्मिळ पृथ्वी धातू प्रक्रिया क्षमता चीनमध्ये आहे. त्यामुळे चीन निर्यातीचा वापर स्वतःच्या फायद्यासाठी करू शकतो. दुर्मिळ पृथ्वी धातू आणि त्यांच्या उत्पादनांचा वापर अक्षय ऊर्जा, स्वच्छ ऊर्जा आणि इलेक्ट्रॉनिक्स यांसारख्या क्षेत्रामध्ये केला जातो. लिथियम, निकेल आणि ग्रेफाईट यांसारख्या खनिजांचा इलेक्ट्रिक वाहने, ड्रोन आणि बॅटरी साठवणुकीसाठी यासोबतच उच्च दर्जाच्या तंत्रज्ञान उत्पादनांसाठी महत्त्वाचा स्रोत मानले जातो. जागतिक स्तरावर महत्त्वपूर्ण खनिजांच्या पुरवठा साखळीत चीनची प्रमुख भूमिका आहे. पंतप्रधान मोदींनी घोषित केले की भारत पुढील वर्षी ए I impact summit आयोजित करणार आहे. मोदी पुढे म्हणाले, आमचा असा विश्वास आहे की ए आय प्रशासनात चिंता दूर करणे आणि नवोपक्रमाला प्रोत्साहन देणे याला समान महत्त्व दिले पाहिजे. जबाबदार ए आयसाठी आपण एकत्र काम केले पाहिजे. ते म्हणाले की डिजिटल कंटेंटची सत्यता पडताळून पाहता येईल असे जागतिक मानके तयार केले पाहिजेत, जेणेकरून आपण कंटेंटचा स्रोत ओळखू शकू आणि पारदर्शकता राखू शकू आणि गैरवापर रोखू शकू. जगातील अकरा प्रमुख उदयोन्मुख अर्थव्यवस्थांना एकत्र आणून BRICS हा एक प्रभावशाली समूह म्हणून उदयास आला, जो जागतिक लोकसंख्येच्या सुमारे एकोणपन्नास पॉईंट पाच टक्के, जागतिक जी डी पीच्या सुमारे चाळीस टक्के आणि जागतिक व्यापाराच्या सुमारे सव्वीस टक्क्यांचे प्रतिनिधित्व करतो. पंतप्रधानांनी आपल्या भाषणात ग्लोबल साऊथला मदत करण्यासाठी BRICS करत असलेल्या प्रयत्नांवरही प्रकाश टाकला आहे.